वाशिम जिल्ह्यात चार नगर परिषद आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी आज महाविकास आघाडीची महत्वपूर्ण बैठक पार पडली असून निवडणूक एकत्र लढण्याचा निर्णय घेण्यात आला या बैठकीला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय देशमुख काँग्रेसचे आमदार आणि जिल्हाध्यक्ष अमित झनक तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाराव खडसे यांची उपस्थिती होती या बैठकीत जिल्ह्यातील सर्व नगर परिषद निवडणुका एकत्र लढण्याचा महाविकास आघाडीने निर्णय घेतला आहे पुढील दोन ते तीन दिवस जागा सोबत जागा वाटपाची प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती देण्यात आली दरम्यान वंचित बहुजन आघाडीने वाशिम आणि मंगरूळपीर येथील उमेदवारी अद्याप जाहीर केलेली नाही ते महाविकास आघाडी सोबत राहिले तर आवश्यक तेवढ्या जागा सोडण्याबाबत विचार केला जाईल असे खासदार संजय देशमुख यांनी सांगितले चर्चा झालेली आहे कारंजापासून तर वाशिम असेल मंगरूळपूर पर्यंत सगळ्या गोष्टीवर चर्चा झालेली आहे आणि स्थानिक शहराध्यक्ष जे असतील त्यांना विश्वासात घेऊन विचारात घेऊन तिथली परिस्थितीनुसार दोन दिवस तुम्हाला कळूनच जातं सगळं बैठक या ठिकाणी झाली त्याच्यामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आणि आज आमचे मित्र पक्षाचे सुद्धा जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे आमचा निर्णय झाला वाशिम जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी करण्याचा निर्णय या ठिकाणी नगर परिषद या ठिकाणी लढवणार आहोत या ठिकाणी आमचं या ठिकाणी झालेलं आहे आणि याच्या पुढच्या चौघांनी आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि जे काही पक्ष आहेत त्यांचे त्यांच्यासोबत या ठिकाणी मुकाबला करण्याचा निर्णय आमचा महाविकास आघाडीचा या ठिकाणी झालेला आहे अशा प्रकारचे आज या ठिकाणी जा, आमच्या जागा वाटप या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात झालेला आहे काही थोड्या प्रमाणात राहिलेला आहे त्याच्यामुळे अजून आकडा काही सांगता येणार नाही परंतु आम्ही एका मतानं एका दिलाने या ठिकाणी नी निर्णय घेतलेला आहे की छोट्या मोठ्या गोष्टीसाठी भानगडी करायच्या नाही परंतु महाविकास आघाडी या जिल्ह्यामध्ये एकत्रितपणे या ठिकाणी लढणार आहे सर वंचित ऑफर दिली होती नेमकं काय झालं नाही वंचितला सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलावलं होतं परंतु वंचितचे लोक अजून सुद्धा त्या ठिकाणी आहेत त्यांचा संपर्क झाला त्यांच्याशी बोलणं सुद्धा झालं आणि जे चंद्रशेखर आझादची पार्टी आहे ते लोकसुद्धा आमच्याजवळ आलेले आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत या ठिकाणी लढण्यास तयार आहे ते जर येतील त्याच्या तिकीटचा सुद्धा आम्ही विचार करू आणि त्यांना सुद्धा काही वाटा आम्ही त्या ठिकाणी दे